एक आनंद आणि उत्साह आणि प्रगती व्हावी आणि सगळ्या कुटुंबामध्ये चांगल्या प्रकारचं स्थैर्य प्राप्त व्हावं या भावनेनं आपण सर्वजण दरवर्षीच आपण नंदकिशोर मंदिरामध्ये येऊन आपण पूजा करतो. त्याप्रमाणे आज हा आपला सालाबाद आपला हा छोटासा कार्यक्रम आहे. पण या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी नीरा भीमा कारखान्याचे चेअरमन, ज्यांनी आपल्याला आता समोर मार्गदर्शन केलं ते लालासाहेब पवार, आमचे नीरा भीमाचे संचालक दत्तू अण्णा सवाशे, रणजित पाटील, इथं आपले महावीर गांधी, राजकुमार जाधव, रेडणी गावचे मिस्टर सरपंच, त्याचप्रमाणे राजू देवकर, नाना, सगळीच आता अमर काळकुटे, सगळ्यांची नावं घ्यायची मला तर बराच वेळ होईल. निरवांगी गावचे सरपंच आणि दगडवाडी ग्रामपंचायतचे सरपंच, त्यानंतर बाळासाहेब घोरपडे, बऱ्याच दिवसांनी दिसला मला बाळासाहेब, म्हणजे हॉस्पिटलमध्ये होता, मी फोन केला, आता जाऊ नको हॉस्पिटलमध्ये इलेक्शन होईपर्यंत आणि पुढे बी जाऊ नको. तर सगळे ग्रामपंचायतचे सदस्य दत्तू पाटील आणि सर्व पत्रकार आणि जमलेले सर्व ग्रामस्थ, विश्वस्त कमिटी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि सर्वांच्या वतीनं नंदकिशोर मंदिरामध्ये इथे येण्यापूर्वीच आम्ही छोटीशी पूजा केली, अभिषेक केला आणि नंदोबाला एवढंच मागितलं की सगळीकडे इतका पाऊस झालाय, नदी सुद्धा भरून वाहते, धरणं भरलेली आहेत, उजनी आणि या सगळ्या धरणामधून प्रचंड पाणी अजूनही खाली चालू आहे, पण दुर्दैवानं आपल्याला पाऊस कमी आहे. त्यामुळे आता आजूबाजूला चांगला पाऊस झालाय, त्याबद्दल परमेश्वराचा आभारच मानतो, कारण धरणं भरली नसती. पण आता आपल्या भागामध्ये या चार दिवसामध्ये धोधो पाऊस व्हावा आणि या सगळ्या पंचक्रोशीमधल्या आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान हे आनंदी व्हावं अशा प्रकारची नंदकिशोर चरणी या ठिकाणी आम्ही प्रार्थना केली. आणि मला विश्वास आहे की हे एक जागरूक देवस्थान आहे. त्या देवस्थानाचा एक इतिहास आहे, कदाचित नव्या पिढीला माहित नसेल या देवस्थानचा काय इतिहास आहे, परंतु आज इथं आपल्या सर्वांचीच भावना आहे. आणि मी तर गेले चाळीस वर्ष झालं श्रावणी सोमवार मधला एखादा तरी सोमवारला मी इथे यायचा प्रयत्न करतो आणि येतोच, म्हणजे मध्ये असताना सुद्धा येत होतो. आणि आज दहा वर्ष मी कुठल्याही संविधान पदावर नाही, तरी सुद्धा आपली भावना आणि आपली भक्ती ही नंदकिशोरच्या मंदिरावरती आहे. आणि आपल्या तालुक्यातलंच काय म्हणजे या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रामधले जागरूक देवस्थान म्हणून या मित्रांनो पाहिलं जातं. आणि म्हणून आपण सर्वजण आलात, आपणही सर्वांनी दर्शन घेतलं, त्या निमित्तानं एक वेगळं वातावरण निर्माण होतं आणि आपल्या सर्वांना एक वर्षभर पुढचा श्रावण महिना येईपर्यंत एक ऊर्जा प्राप्त होते. आणि आता दत्तू पाटील ऊर्जेची जास्त आवश्यकता आहे, त्यामुळं आपण सर्वांनी या पद्धतीची भावना इथं व्यक्त केलेली आहे. इथं गेल्या वर्षी आपण काही निधी मंजूर कर केला आणि आपण नारळ फोडला आणि हे सगळं मला वाटतं अठ्ठावीस का तीस लाख रुपयाला आपण काम दिलं, बरोबर आहे. शिखराचं काम संपूर्ण हे आता काढून करायचंय. आणि ज्यावेळेस मला वाटतं दोन वर्षापूर्वी आम्ही असंच दर्शन घेऊन प्रदक्षिणा करत असताना इथं अर्धी प्रदक्षिणा करतो आपण, तेव्हा लक्षात आलं की संपूर्ण शिखर हे चिरत चिरत चाललं होतं खाली, आणि म्हणून ह्याचा जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे. आता बऱ्याच लोकांना जीर्णोद्धार कशाचा करायचा हेच कळत नाही संपूर्ण. खरं सगळ्यात पहिलं प्राधान्य कशाला असतं तर ते मंदिराला असलं पाहिजे. पण होते काय, ह्या मंदिराला आपण पंधरा लाख रुपये आणले सुद्धा, ग्रामपंचायतला पत्रही आलं, म्हणजे मी माझं काम केलं, पण दुर्दैवाने त्यात काय राजकारण शिरलं आणि पुन्हा मग ती आलेले पंधरा लाख रुपये बदलून त्या घाटाकरता दिले. आता घाटही महत्वाचा आहे, पण घाटापेक्षा मंदिर महत्वाचं आहे. त्यामुळे थोडंसं काम रखडलं गेलं. आता मी आपल्याला ग्वाही देतो, कुठल्याही परिस्थितीत मी जो शब्द दिलेला आहे पंधरा लाख रुपये ह्या कामासाठी आम्ही देणार आणि हे काम निश्चितपणाने पूर्ण करू. आणि नाही आमच्या योजनेमध्ये जर अजून दोन महिने अडवतील आपल्याला, किती अडवतील सांगा बरं, अजून किती अडवतील? हा झाली का आता दहा वर्ष तर अडवलंच सांगतो आता. अरे पण देवाच्या कामामध्ये सुद्धा जर अशा पद्धतीने जर हे करत असेल तर ती योग्य नाही. कोट्यवधी रुपये आपण निधी आणतो आणि एक दहा वीस लाख रुपये करता, ते पण आपल्या सगळ्याचं श्रद्धास्थान आहे. म्हणून हे काम निश्चितपणानं होईल याबद्दल चिंता बाळगू नका. आणि जर समजा त्यातून काय अडचण आली तर शब्द मी दिलेला आहे, हे काम पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यापेक्षा माझी राहणार आहे, हे मला आपला सर्वांना माहिती आहे. आणि मग कोणी खाली मान घेतली का वर मान घेतली तुम्हाला सांगा, त्याच्याशी चर्चा करू आपण. आणि त्याला माझ्याशी बोलताना मान वर करून बोलावं लागेल, त्याला खाली मान करून नाही बोलावं लागेल. त्यामुळं विषय इथं आबा म्हणल्याप्रमाणे हे सगळं काम जे आहे ते क्षेत्र विकास आराखड्यामध्ये नंदोबाचं देवस्थान कुणी आणलं, सभा मंडप कुणी बांधला, त्या परिसरातली कामं कुणी केली, पिण्याच्या पाण्याची टाकी कुणी बांधली, कमान कुणी बांधली, रस्ते कुणी केले, इथला बंधारा आहे नदीवरचा बंधारा कुणी केला. त्या बावीस गावाला मी वीस वर्षे आमदार असताना कधी पाणी कमी पडलं का? खरंच सांगा तुम्ही, सांगा. आपण मंदिरात बसलोय संपूर्ण. या निर्वांगीचा कारखान्याचा पट्टा पडेपर्यंत सुद्धा ऊस संपत नव्हता, ही वस्तू तिथे होती का नव्हती मला सांगा. मग आता ते सगळं होतं. आता तुळशीबाचीच्या लग्नाला सुद्धा ऊस आणावं लागेल पाहुण्याकडून संपलं.
ही परिस्थिती सुद्धा आपण मित्रांनो समजून घ्या. कोणाला नाव घेऊन टीका करायची नाही आपल्याला, त्याबद्दल आपल्याला काही भाषा करायची नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये सामान्य सामान्य माणसांची कामं, आता थोडा याला उशीर का झाला तर एक नवीन तहसीलदार आपल्या तालुक्यात आले, ते आले मला सकाळी भेटायला, बनसोडे नावाचा तहसीलदार आला. आल्यावर बघितलं सगळं, बसलो मी, मला सांगितलं त्याला काय गोष्टी सांगायच्या ते मी सांगितलं. तिथं कारण असं आहे की कुठलाही प्रशासनातला अधिकारी आल्यानंतर त्याला पहिल्या दिवशी काय गोष्टी सांगावं लागतात. आणि मी त्याला सांगितलं, बाबा ह्या तालुक्यामध्ये आमचं वैयक्तिक काय काम नाही, पण तालुक्यात सामान्य माणसाची तहसील कार्यालयामध्ये मी म्हणलं एक दिवस तुम्ही ऑफिसमध्ये बसू नका आणि खुर्ची टाकून तुमच्या तहसील कार्यालयाच्या बाहेर बसा म्हणलं. आणि मग काय चालतंय आजूबाजूला ते माझ्यापेक्षा तुम्हाला कळेल म्हणलं. हा, रेशन कार्ड विभक्त करायला गेलं होत नाही, रस्त्याची तारखा लावायच्या म्हणलं तर होत नाही, नवीन रेशन कार्डामध्ये नाव नोंदवायचं म्हणलं होत नाही, एखाद्या घरातली मुलगी लग्न होऊन दुसऱ्या घरात गेली तर तिचं नाव कमी करून त्या घरात जर सून आली तर तिचंही नाव लागत नाही. आता ह्या बारक्या बारक्या गोष्टी आहेत हो, पण सामान्य माणसाला ती गोष्ट फार महत्वाची आहे. आणि इथं नेमकं प्रशासनामध्ये लोकांची कामं होत नाहीत. आता ही लाडकी बहीण योजना, मी तहसीलदारला म्हणलं एक सुद्धा अर्ज राहता कामा नये संपूर्ण, जे कोणी पात्र असतील त्याला सगळ्याला लाभ, ही सरकारची योजना आहे. या सरकारच्या योजनेचा फायदा हा सगळ्यांना झाला पाहिजे, जे पात्र असतील त्याला. आणि म्हणून प्रशासनाच्या बाबतीमध्ये सुद्धा नाही म्हणलं तरी लोकांना त्रास हा तालुक्यामध्ये होतोय, हे मी काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. बरं, त्रास हा सगळ्यांनाच होतोय असं नाही, थोडा आपल्या पार्टीला जास्त होतो, पण ह्याचा अर्थ दुसऱ्या पार्टीला होत नाही, त्यांना बी त्रास होतोय. कारण कुणी या प्रशासनावर जो एक वचक लागतो, वचक वचक म्हणजे काही शिव्या द्यायच्या नसतात किंवा काय कोणाला काय मारायचं नसतं सांगतो, पण एक नैतिक वचक लागतो की बाबा इथं काम करावं लागेल आपल्याला, नाहीतर आपल्याला जाब विचारतील. या पद्धतीचं काम दुर्दैवानं न झाल्यामुळं आज आपल्या तालुक्यामध्ये अशा प्रकारची अवस्था निर्माण झालेली आहे. मी मुद्दामून इथं इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, आले एकतपुरे साहेब इथं आहेत, त्यांनाही मी सांगितलं की आता या भागामध्ये पाऊस कमी आहे, मका पाण्याला आली, काही ठिकाणी सोयाबीन पाण्याला आले, काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात लोकांनी लागणी केलेली आहे, त्यांची अडचण झाली, धरणं भरले, पण आता पाणी नाही. आणि म्हणून शेटफळ तलावाचं फिडिंग जे चालू होतं ते गेल्या चार दिवसामध्ये आपण बंद केलं. आणि आता एकोणसाठला मला वाटतं शंभर क्युसेस पाणी आपण काढलेलं आहे. एक तीन दिवसामध्ये साधारणतः एकोणसाठचं भरणं होईल, बरोबर आहे?
आणि ते झालं केला की मग म्हणलं सत्तावन्न आणि चोपन्न हे जे दोन मोठे फाटे आहेत ते आपल्याला काढावे लागतील. आणि मी नंदुरबारच्या साक्षीने सांगतो आणि इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनाही माझं सांगणं आहे, तुम्ही आता विहीर डिप्लीट झालं का काय डिप्लीट झालं काय विचार करू नका. सव्वीस ऑगस्ट नंतर परत मोठा पाऊस पडणार आहे. सप्टेंबर मध्ये अजून एक मोठा स्पेल आहे, जसा मध्ये पाच सहा दिवसापूर्वी पाऊस आला ना, असा I am डीचा रिपोर्ट मी वाचला तो. त्यामुळे सप्टेंबर मध्ये सुद्धा प्रचंड पाऊस आहे. पण त्यावेळेस पुन्हा धरणं वाहतील, पण आमची पिकं राहणार नाही. आणि म्हणून आता गरज काय, तर आता चालू पिकं जगवणं ही काळाची गरज आहे आता. आणि मला असं वाटतं या भागातल्या शेतकऱ्यांची जी मागणी आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी ह्या रोटेशनला द्यायला कुठलीही अडचण नाही, हे मी आपल्या सर्वांना प्रामुख्याने या ठिकाणी सांगतो, चिंता करायची कारण. राहिला दुसरा प्रश्न, आपल्याकडं संसर्गकट आहे. आता संसर्गकट हा अडतीस कोटी रुपये खर्च करून केला. परवा आम्ही कपोले साहेबांना फोन केला, जलसंपदा खातं देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे, त्यांचंही माझं मागच्या दहा दिवसापूर्वी या विषयावर बोलणं झालं आणि त्यांना आम्ही सांगितलं हा संसर्गकट बंद झालाय, आता दहा वर्ष एक थेंब पाणी आलं नाही. आता जिथं डीप कट आहे तिथं पूर्णपणे गाळाने भरलंय. शिंदेवाडी आणि काजळच्या तिथे तर लोक जनावरच बांधते तिथे कॅनलवर, आता इतकं भरून निघालाय ती कॅनल. काय लोकांनी तिथं गोटे पण केले त्या कॅनलवर बरं का संपूर्ण. आता अडतीस कोटी रुपये घालवले कशाला? संसर्गकटचं जर पाणी नाही आलं तर ह्या बावीस गावाचा प्रश्न सुटणार नाही. मी चालू घडीचं सांगतो कमी. त्यामुळे संसर्गकटमधनं पाणी आणून या वर्षी किमान दोन टीएमसी पाणी हे संसर्गकटमधनं आपल्याला आणायचंय. कारण खडकवासला आणि भीमा खोऱ्यातली सगळी धरणं शंभर टक्के भरली आहेत, नीरा खोऱ्यातली सगळी धरणं शंभर टक्के भरलेली आहेत. आणि मला असं वाटतं ह्या वर्षी जर पाण्याचं नियोजन व्यवस्थित झालं तर तुम्हाला मला एवढंच सांगायचंय, ज्यांना ज्यांना ऊसाची लागवड करणं शक्य आहे त्या सगळ्यांनी ऊसाच्या लागवडीच्या मागे लागा. सुदैवानं साखरेचे भाव आता वाढतील, एम एस पी वाढणार आहे, इथेनॉलच्या किमती वाढणार आहेत, एक्सपोर्टला परवानगी मिळणार आहे. त्याचबरोबर इथेनॉलवर जो बॅन आलेला आहे सहा डिसेंबरचा, तोही चार आठ दिवसामध्ये कदाचित तो उठवण्याची शक्यता आहे. आणि हे झाल्यानंतर ऊसाची शेती आपल्याला चांगल्या प्रकारची परवडेल. एम एस पी जर वाढली तर तीन हजार पेक्षा अधिक ऊसाला दर द्यायला सुद्धा मला असं वाटतं कुठल्याही प्रकारच्या अडचणीच्या माध्यमातून येणार नाही. हे कुठेतरी आपल्याला आता ठरवावं लागेल. ऊसाचंच एक असं पीक आहे की ते शाश्वत आहे. त्यानंतर गाळपाला आपण देऊ देऊ शकतो. आणि शेवटी आपल्या तालुक्यातले सहकारातले जे दोन कारखाने आहेत, ठीक अडचणी होत्या, अडचणीमधून आपले कारखाने आले. आता बऱ्यापैकी अडचणी आपल्या कारखान्याच्या आता सुटलेल्या आहेत. आणि त्या अडचणी का निर्माण झाल्या तर आपल्याकडे राजाश्रय नव्हता म्हणून अडचणी निर्माण झाल्या.
आता सुदैवाने राजाश्रय कसा आहे काय इथं काय सांगण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आपल्याला पुढे व्यवस्थितपणानं होतील. दुधाचा धंदा सुद्धा या भागामध्ये मोठा व्यवसाय आहे आणि सरकारने सुद्धा आता तीस रुपये अधिक पाच रुपये असा पस्तीस रुपये दर देण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. आणि आपल्या दूध गंगा संघाचं सुद्धा एक ते एक लाख दहा हजार लिटर पर्यंत कलेक्शन झालेलं आहे. आता दूध वाढतंय पण अमूल थोडंसं दूध घ्यायला जरा अडचण यायला लागली. दुधाची कमतरता नाही आता, दूध स्वीकृतीची अडचण वाढायला लागली आता, कारण दूध एक्सेस झालेलं आहे, पावडरचे रेट खाली आलेले आहेत आणि जागतिक स्तरावर बरोबर मलाही झोप आली नाही. आता चायना थोडा वेगळा विषय, पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आपण सगळे हुशार जागरूक शेतकरी आहात. चायना आतापर्यंत सगळ्यात जास्त दुधाची पावडर इम्पोर्ट करायचं म्हणजे आयात करायचं. गेल्या दोन वर्षामध्ये चायनामध्ये एक एक लाख गायींची गोटे हे चारशे पाचशे पेक्षा जास्त तयार झालेले. एक एका लाखची एक गोटा म्हणजे एक लाख गायांचं. सगळा हायटेक मॉडर्न टेक्नॉलॉजी आणून त्यांनी केलेलं आहे. आणि चायनाचं धोरण असं आहे, कदाचित पुढच्या दोन वर्षामध्ये जगाला लागणारी जेवढी मिल्क पावडर आहे त्याच्यापेक्षा दहा पटीची मिल्क पावडर कदाचित चायना तयार करेल आणि मग उद्याच्याला ती पावडर मार्केटमध्ये आल्यानंतर आपल्या कच्च्या दुधाचं काय होणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न. आता जे मला त्या दिवशी अमूलचे मार्केटिंगचे जे हेड आहेत ते सांगत होते. आणि अमूल तर दरवर्षी नऊ लाख कालवडी तयार करते, दरवर्षी दरवर्षी नऊ लाख कालवडी. म्हणजे जिथं जिथं अमूलचे सेंटर्स आहेत, म्हणजे त्या अमूलने आता डॉक्टर गायकवाड आहे तिथं कुठे त्यांना माहिती पोरं त्यांच्याच घरी जेवायला गेलो तुम्ही दुपारी, तिथे चर्चा झाली आमची. सांगतो आता अमूलने जे इन्सिमेशन सर्च केलेलं आहे तर त्याच्यामध्ये एकतर काही रिपीट होत नाही आणि नव्वद टक्के त्या सिमेंट नंतर कालवडच होती, कोंड होत नाही. त्यामुळं कालवडी इतक्या वाढायला लागल्या त्या हायब्रिड त्या क्रॉस ब्रीड मधून. त्यामुळं एक कालवड जन्माला आली की ते अठराव्या महिन्यात दुधाला येते, म्हणजे तिचं वेध चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आणि ते बारा ते तेरा वेध देते. त्याचाही अभ्यास आता बरीच लोक करायला लागले आणि म्हणून ते सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आज आपला दूध संघ म्हशीच्या दुधाला सगळ्यात हायेस्ट दर देतोय आपण म्हशीच्या दुधाला. कुणी विचार करा, एक तर शेतकरी तुमच्या रेड्याचा त्यांनी परवा बाईट दिला, अठ्ठ्याण्णव रुपये दर त्याला म्हशीच्या दुधाला मिळाला मिळाला म्हणजे कशामुळे शक्य झालं तर एक प्लॅटफॉर्म आपण शेतकऱ्यांच्या करता आपण निर्माण केला आणि आज आठ हजार शेतकरी, त्याच्यामध्ये महिला आहेत, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक आहेत, त्याच्यामध्ये बारा बलुतेदार आहेत, त्याच्यामध्ये भूमिहीन आहेत, त्याच्यामध्ये मागासवर्गीय आहेत, सगळे कामगार आहेत, सगळ्या थरातला वर्ग ज्याला म्हणतो आपण तो ह्या दुधाच्या व्यवसायामध्ये आता पुढे यायला लागलेला आहे. आणि हे सगळं का सांगतो मी तुम्हाला, तर ह्यामुळं आपल्या तालुक्याची आर्थिक क्रियाशक्ती जी आहे ही मित्रांनो आपण वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून अशा बऱ्याच गोष्टी आहेत, वेळ कमी आहे. आजही माझ्या बऱ्याच दहा पंधरा गावामध्ये छोटे मोठे कार्यक्रम आहेत, त्यामुळं पंधरा ऑगस्ट पर्यंत जवळजवळ पस्तीस चाळीस गावामध्ये छोटे मोठ्या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून मला जायचंय. आणि म्हणून आपला अधिक वेळ या निमित्तानं मी काही घेणार नाही. पुन्हा एकदा आज या दोन्ही ग्रामपंचायतींनी अतिशय आपुलकीने प्रेमाने आमचं स्वागत सत्कार केला, याबद्दल या सर्व ग्रामस्थांचं आणि पदाधिकाऱ्यांचं मी अंतःकरणापासून आभार मानतो. आता राहिला प्रश्न उद्याची निवडणूक आहे, काय होणार कसं होणार, बरीच चर्चा, बरीच काळजी वाटते लोकांना तो होय काल कुठे. त्यामुळे आता आपल्याला शब्द दिलाय देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, बघू आता काय म्हणतील ते. अजून चर्चा व्हायची, अजून जागा वाटपाचा विषय व्हायचा आहे, अजून जागा कुठली कुणाला जाणार आहे तो विषय व्हायचा आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा एक मधीच एक बातमी आली की निवडणुका एक महिना पुढे जाणार आहेत का, अजून काय काय बरीच चर्चा आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की इंदापूर तालुक्यातल्या घराघरामध्ये या निवडणुकीच्या संदर्भातलं एक उत्सुकता ही आता पोचलेली आहे आणि प्रत्येक घरामध्ये चर्चा चालू आहे आता. त्यामुळे आता काही अधिक भाष्य करण्यासारखं काही राहिले असं मला वाटत नाही. त्यामुळं लोक शेवटी लोकशाहीमध्ये जनता महत्वाची आहे आणि जनता जे ठरवेल तेच घडणार, दुसरं काय घडणार आहे सांगा. हा, कुणी काय जरी म्हणलं तर आत गेल्यानंतर बटन कोण दाबणार आहे, जनताच बटन दाबणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं त्याच्यावर अधिक काय भाष्य करायची गरज नाही. बघतोय आता काय काय तालुक्यात चाललंय, कुणाचे काय कार्यक्रम होतात, काय होतात. आता ठीक आहे, आपल्याकडचं काय तसलं कार्यक्रम घेण्यासारखं काही नाहीये. आपल्याकडे एकच कार्यक्रम आहे, तुम्हाला भेटणं तुम्ही मला भेटणं, संपला, एवढाच कार्यक्रम आहे आपल्याकडे, दुसरा काय कार्यक्रम आहे आपल्याकडे. त्यामुळं सगळ्यांनी मिळून शेवटी हा इंदापूर तालुका हा कैलासवासी भाऊंच्या विचाराचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये एकोणीसशे बावन्न सालापासून, त्यावेळी तर जन्म माझा नव्हता, बऱ्याच लोकांचा जन्म झाला नव्हता, म्हणजे लोकशाही ह्या देशामध्ये स्थापन झाल्यापासून या इंदापूर तालुक्याचं नेतृत्व भाऊंच्या रूपाने आलं. भाऊंनी तीस वर्ष आमदार म्हणून काम केलं, पंधरा वर्ष मंत्री म्हणून काम केलं, घोलप साहेब पाच वर्ष आमदार झाले, गणपतराव पाटलांनाही दहा वर्ष आपणच सगळ्यांनी आमदार केलं आणि पंच्याण्णव ते चौदा पर्यंत वीस वर्ष माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा आपल्या सर्वांचं पाठबळ एवढं होतं आपल्या पाठीमागं, त्या जोरावर आपण सतरा खाती महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा काम करण्याची संधी कुणी दिली?
निरवांगी- दगडवाडी
नंदोबाचा आशीर्वाद आणि तुमचं पाठबळ. ह्याच्यावर ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळं आपण सर्वजण शेवटी एक लक्षात ठेवा, आता इथं शेजारी आपल्याकडे बोराटवाडीला हायस्कूल आहे, साधी बाब आहे, आठशे मुलं आणि मुली शाळा शिकतात. संख्या आठशे मुला मुलींचा नाहीये. प्रश्न आहे शिक्षणाची व्यवस्था झाली म्हणून घराघरामधली नवीन पिढी चांगल्या मार्गाला लागली. ते कोण करू शकतं?
तुमच्या निरवांगी गावामध्ये एक हायस्कूल आहे, वसंतदादांच्या नावानं हायस्कूल आहे, बरोबर आहे, त्याला सुद्धा आपण मदत केली. आज इंदापूर तालुक्यामध्ये एकशे पाच हायस्कूल्स आपण काढले. ते काही सगळेच आपल्या आपल्या संस्थेचे नाहीत, आम्ही म्हटलं नाही सगळ्या शाखा आम्हाला काढायच्या म्हणून. ज्या त्या गावात काही माणसं पुढे आली, आम्ही त्याला परवानगी दिली. गोलपवाडीची परवानगी मीच दिली, सराटीची काल जे कार्यक्रम झाला त्या हायस्कूलची परवानगी मीच आणून दिली, दुसरी कोणी आणून दिली सांग. मोहोळकरच्या शाळेची परवानगी आम्हीच आणून दिली, छत्रपती कारखान्याच्या तिथल्या सुद्धा बऱ्याच हायस्कूलच्या परवानग्या आपणच दिल्या. दिनकर नलवडीची शाळा काढली, त्याला परवानगी आपणच दिली. पळदेवला शाळा काढली, प्रकाश काळे अध्यक्ष होते. सांगण्याचा उद्देश असा आहे की ही सगळं जे आहे ते का केलं आपण, तर ह्यातून समाज शिकला पाहिजे, समाज पुढे आला पाहिजे आणि त्याला या सगळ्या कामामध्ये एक चांगल्या प्रकारचा सन्मान कसा मिळेल या भूमिका मित्रांनो आपण या ठिकाणी घेतलेले आहे. पुन्हा एकदा एवढंच मला सांगायचंय की निरवांगी आणि हा पंचकृषी मधला भाग हा आपण पोळलेली माणसं आहेत. इथं प्रत्येक जणांनी विचार करावा की आपलं नुकसान झालंय का फायदा झाला. मग नुकसान झालं असेल तर कोणामुळे झालं, फायदा करायचा असेल तर कुणाकडे गेलं पाहिजे, ते मी सांगण्याची आवश्यकता नाही. आता प्रत्येकाने हा विचार करा, येऊन कुणीतरी सांगावं मग आम्ही ऐकावं यापेक्षा सुद्धा वास्तव्य काय आहे आणि या वास्तव्यामधून भविष्यात काय घडणार आहे या सगळ्याचा विचार तुम्ही आम्ही सर्वांनी निश्चितपणानं कराल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा नंदोबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की या सगळ्या संकटातून माझा मतदार, माझी जनता, आपला तालुका हा पुण्या गोविंदानं ह्या सगळ्या संकटामधून वर यावा, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आनंदाचे दिवस प्राप्त व्हावे आणि या तालुक्यातल्या कोणालाही कोणाचाही दबाव असता कामा नये, कोणाचाही त्याच्यावर अन्याय होता कामा नये, एवढीच माफक अपेक्षा जर आपण ठेवली मला वाटतं काम करायला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. तिथं आमचं स्वागत सत्कार केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात, दिलगिरी व्यक्त करतो. एक तास उशीर झाला कारण पिटकेश्वरला मोठा सप्ताह चालू आहे आणि तिथं कालच उपसरपंचाची निवड झाली, त्यामुळे ते मधीच आले आणि म्हणले नाही आता भाऊ कीर्तन सुरू व्हायचं, तुम्हीच या. त्यामुळे तिथे एक आमचा पाऊण तास गेला, कारण ते आम्ही तिथे चार वाजता जाणार होतो, पण त्यांनी कार्यक्रम बदलला सगळ्या गा गावकऱ्यांनी आणि त्यामुळे थोडासा उशीर जरी झाला असला तरी आपण सर्वजण आलात. आपल्या सर्वांचं असंच सहकार्य, असंच प्रेम कायम आमच्या पाठीशी राहील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर निरवांगी ग्रामपंचायतचे उपसरपंच.